काय ग, फॅन का बरं बंद केला?
का बरं बंद केलं म्हणजे मी चालली तिकडे घेऊन बेडरूम मध्ये.
अगं इथं गरम होतंय, समजत नाही का तुला? चांगली झोप लागली होती ना मला.
हा मग वरचा फॅन नीट करा आणि तो आणा घ्या हवा तुम्हाला लागेल तेवढी.
सांग ना तुझ्या बापाला आणून द्यायला मग.
मा बाप का बरं आणीन? तुम्हाला आणता येत का? तुम्हाला हवा पाहिजे ना. तसं पण हा फॅन माझ्या बापाने घेऊन दिलेला आहे,
तू नको शिकू, तो माझ्यासाठी दिलाय, कळालं का?
तुमच्यासाठी दिलेला आहे, तुमच्यासाठी नाही दिलाय त्यांनी, त्यांच्या लेकच सुखात राहा म्हणून दिलाय तो.
अरे तुझा आवाजासाठी दिलेला असतो, तू नको शिकू मला शहाणपणा. तू जाय, मला हवा पाहिजे, फॅन चालू कर.
शांत फॅन चालू कर म्हणजे नाही करणार मी फॅन चालू. मला तिकडे गरम होतंय, तुम्हाला स्वतः जाता ऑफिसमध्ये ते चांगले तिथे एसीची हवा खात्यात, मला नाही इथं हवा भेटत.
अगं पण कधीतरी घरी राहिलं तर मग घेऊ दे ना मला हवा.
घेऊ दे ना हवा म्हणजे मला नाही लागत का हवा? तुम्हालाच लागते का फक्त?
अरे एक दिवस घरात राहिलं आणि फॅनची हवा घेतली तर तुला एवढा त्रास व्हायला लागला.
एवढा त्रास म्हणजे कळू दे ना तुम्हाला.
अगं त्या किचन,
नाही नाही तुम्हाला कळू दे ना, घरी राहिलो किती गरम होतं किती काय.
अगं बाई त्या किचनच्या खिडकीतून चांगली हवा येते. आता काय माणसाने किचन मध्ये जाऊन झोपायचं असतं का?
हा मग जा तिकडे जाऊन झोपा.
बाई झोपली तर काही वाटत नाही.
हा मग काही आता बहीण बाबा बांधत फॅन राहू दे, नाही फॅन मी घेणार.
तू डोकं नको लावू आता मला, जा फॅन राहू दे इथं, चालू कर.
तुम्हाला जर लय फॅन पाहिजे असेल ना, नाही तुम्हाला जर लय फॅन पाहिजे असेल ना, तुम्ही नवीन फॅन घ्या, वरचा फॅन नीट करा आणि लावा, कळलं ना?
नाही नाही नाही, फॅन फॅन इथं आणणार आहे मी, माझा अजून पगार झाला नाही, कळालं का तुला? तू नको शिकू,
पगार झाला नाही म्हणजे तुम्हाला एक फॅन घेता येत नाही का? काय लग्न केलं माझ्यासोबत मग?
तू नको शिकू मला, कशाला लग्न केलं तू?
तुम्ही पण नका सांगू, तुम्ही फॅन राहू दे म्हणजे मला पाहिजे ना.
फॅन राहू दे इथं, बटन चालू कर, मी सांगतोय तेवढं ऐक माझं.
मी नाही करणार. हा मी तुमचं ऐकते आता.
अरे काय चाललंय तुमचं? हा, अरे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणार आहे का आता तुम्ही?
अरे कधीतरी घरात राहिलो जरा सुखाने झोपू म्हटलं दोन तास, त्याच्यात पण तो फॅन बंद करून घेऊन चालली. ही काय पद्धत झाली का नवऱ्यासोबत वागायची?
अरे पण आपल्याकडे एकच फॅन आहे, तो दुसरा फॅन तू रिपेअरला टाकलाय, तो घेऊन यायचा ना तू.
मी जाऊन झोपू का मग आता किचन मध्ये?
तुला कुठं कोण असं म्हणतंय, पण तो फॅन तर घेऊन ये. हा, तिला पण आतमध्ये गरम होतं ना रे, असं नाही करायचं. उठ बरं आवी, जातो फॅन घेऊन येतो. ऐक.
म्हणजे आता याच्यासाठी लगेच नवीन फॅन घ्यायला जाऊ का मी?
अरे बाबा, पण मग त्याच्यावरनं भांडणं होत असेल तर तेवढं करायला काही बिघडतंय का तुझं? हा, असं नको करू. उठ बरं, त्या भांडणापेक्षा ना एक फॅन घेऊन ये आणि दोघंही शांत व्हा. जा, ऐक.
हं. सारिका, तो फॅन घेऊन आज जा आणि आराम कर बाबा. हां, गरम होत असेल तुला, जा.
नाही राहू दे इथंच.
ए सारिका, आण ना पटकन तो डबा.
हे घे.
आणि ती कुठं तार पडली?
अरे तिची तब्येत बरी नाहीये, मीच बनवले आज डबा, जा घेऊन.
आणि आई किती वेळा तिला सांगितलं नवीन डबा घेऊन ये, नवीन डबा घेऊन ये. अगं शंभर वेळा पैसे घेतले त्या डब्यासाठी माझ्याकडून तिने.
अरे नसेल वेळ मिळाला, आता त्या गोष्टीवर पण भांडणार आहेस का तू?
अगं पण ऑफिसचे सगळे लोक हसतात माझ्या डब्याकडे बघून.
नसेल जमलं तिला एवढ्या वेळेस नाही.
काय नसेल जमलं. अरे घरात चार कामं करायची असतं, त्याच्यात पण लक्ष नसतं का तिचं?
अरे कुठल्या गोष्टीवरनं भांडणार का आता तुम्ही?
आता सगळं नव्या नवरी सारखं तिला शिकवावं लागणार. सोड, जाऊ दे.
अरे सारिका, अ, अजून बरं नाही वाटत आहे का तुला? चल आपण दवाखान्यात जाऊन येऊ, चल.
नको, मला नाही यायचं.
अगं त्याची किती वेळ वाट बघणार आहेस, तो काहीतरी कामात अडकला असेल. चल आपण जाऊ.
अहो पण ते काय म्हणले होते एक वाजता येईन, आता किती वाजले? चार वाजले.
अ, ते बरोबर आहे ग, पण काहीतरी कामात असेल म्हणून तो नाही येऊ शकला ना.
अहो पण त्यांना एवढं पण कळू नाही का का बायको आजारी आहे, तिला दवाखान्यात घेऊन गेलं पाहिजे.
सगळं खरंय, पण आपण त्याची वाट बघत बसून काही फायदा नाही आहे ना. चल मी तुला नेते दवाखान्यात, चल मी येते.
नको, मला नाही यायचं आता. मी असं आजारी पडून मेले ना तरी इथं कोणाला काही फरक पडणार नाही, आणि मेले तर मरू दे मी आता.
अगं असं नको बोलूस, तू मला आई समजतेस ना. चल आज आईचं ऐक. हा चल मी तुला नेते दवाखान्यात, चल हळू.
एवढा वेळ लागतो का यायला?
हा मग आवरतच होते मी.
अगं अर्धा तास झाला खाली उभा आहे मी.
हा मग आवरायला लागतं, तुमच्यासारखं नाही तोंडाला पाणी मारून डोकं आत फिरा म्हणजे झालं लगेच.
अगं पण दर टायमाच आहे तुझं ते.
दर टायमाचं झालं म्हणजे आम्हाला तर साडी घाला, साडीची पिन लावा, बांगड्या घाला, टिकली लावा, पावडर लावा, मेकअप करा, तुमच्या नावाचं हे मंगळसूत्र घाला, नाही घातल्यावर परत चार लोक शिवाय देतात.
अगं एखाद्या टायमाचं ठीक आहे, दर टायमाला तुझं तेच आहे.
हा मग दर टायमाला घालावंच लागतं, नाही घातल्यावर परत नाव ठेवा आम्हाला, का अशी बायको तशी बायको.
एक काम कर, उतर खाली, उतर खाली. काही गरज नाही तुझी, जातो मी माझा माझा एकटा.
अगं सारिका, तुम्ही तर कार्यक्रमाला निघाले होते ना, मग तू परत का आलीस?
काय नाही, त्यांना आता माझी गरज नाही.
हा?
काय ग, काय बघती? जरा घरातलं काम बी मावरून घे ना.
बघते गाडी.
काय सारखी सारखी रोज ती गाडी बघत बसती?
हा ना, आपली तर ऐपत नाही खरी गाडी घ्यायची, मग आता खोटी गाडीच बघून मन समाधान मानिती.
सांग मग तुझ्या बापाला घेऊन दे म्हणा एखादी.
हा आता आले माझ्याच बापावर. माझ्या बापाने काय काय द्यायचं हो तुम्हाला? घरातले तुम्हाला भांडी कुंडी बापाकडूनच पाहिजे, तुम्हाला सोफा बेड कपाट सगळं. अहो सगळी पोरगी तुम्हाला दिली तरी पण कमीच का? आता काय म्हणतात गाडी घे बापाकडून. अहो तिकडे माझ्या बहिणीकडे बघा, दोन्ही बहिणी का गाड्या आहे, मोठ्या बहिणी का चार चाकी, लहान बहिणी सुद्धा चार चाकी गाडी. त्यांचे नवरे कशी कमवितात पैसे घरी घेऊन येतात.
माझी बरोबरी कोणासोबत करू नको, कळलं का? मला कळतं, प्रत्येक गोष्टीची वेळ राहती. गाडी कधी येईल आणि कधी नाही ते मला माहिती. तू नको शिकू आणि कमवतो मी पण, कळलं का?
अहो मग कमवा ना तुम्ही, तुम्हाला काय होतं, कमवा ना घरी गाडी.
तू म्हणली म्हणून काय लगेच होणार आहे का? अगं येईल माझ्या दारात पण गाडी, मला माहिती. माझी जेवढी कमाई ना त्याच्या हिशोबाने मी प्लॅनिंग करतोय, समजलं का? तू शिकवायची गरज नाही मला.
हम्म एवढं कमवता कुठे जातं काय माहिती. अहो साधं तुम्हाला एका बायकोची इच्छा पूर्ण होत नाही. एक वर्ष झालं तुम्हाला म्हणते मी गाडी घ्या गाडी घ्या, घेतली का आजपर्यंत एक गाडी?
जाय, तू मला नको शिकू, वय डोकं नको लावू. शाईला या गाडीच्या याची त्याची बरोबरी करायची सवय लागली नुसती. अगं उतर ना, दर्शन करायचंय.
मी नाही उतरणार, मी साडीवर.
का बरं?
का बरं म्हणजे मी वल्ली झाले गेली वाहून.
अगं देवाला आलोय ना आपण, मग तुला मग पाण्यात उतरायला काय हरकत आहे?
हा मग मी तुला हात जोडले ना. हे बघा, देव काय म्हणलं नाही का तुम्ही पाण्यात उतरूनच माझं दर्शन.
अगं देव जरी नाही म्हणले पण मी म्हणतोय ना, माझं ऐक ना मग.
मी नाही ऐकणार गाडी, तुमचं काय जरी असं नाही उतरणार मी.
अगं दोन मिनिटं पाण्यात उतरायला काय हरकत आहे तुला? अगं तुझ्या जागी दुसरी बायको असती ना माझी, पाण्यात उडी मारली असती माझ्यासाठी.
हा ना, मग तुमच्या जागी जर माझा दुसरा नवरा जर असता त्याने असा फोर्स नसता केला पाण्यात उतर पाण्यात उतर म्हणून.
तुझ्याशी ना डोकं लावूनच मूर्खपणा आहे.
हा ना, माझा पण मला तेच वाटतं, तुमच्याशी डोकं लावणं म्हणजे मा मूर्खपणा आहे.
अगं पण दोन मिनिटं माझं ऐकलं काही फरक पडणार आहे का?
मला नाही उतरतं, कोण बळजबरी करतं बरं तुम्ही?
अगं का बरं पण ऐक ना माझं.
मी नाही ऐकत, जा तिकडं. तुमचं काय तर झाले, मी नाही उगाच आले तुमच्यासोबत फिरायला, जा तिकडं.
मला पण असंच वाटायला लागलं आता. काय ग पाकिटातले पैसे घेतले का तू?
मी कशाला घेऊ?
तू कशाला घेऊ म्हणजे? अगं बावीसशे रुपये होते, दोनशेच रुपये पाकिटात.
हा मग तुम्ही असं बोल राहिले जसं की मीच घेतले बाबा,
मग काय पाकिटांनी खाल्ले का घराने खाल्ले?
मला नाही माहिती.
अगं रात्री मी मोजून ठेवले होते, आणि याच्या आधी पण आहे ना भरपूर वेळा पैसे पाकिटातले गायब झालेत.
हा भरपूर वेळ झाला. हा घेतले होते मी थोडीशी, ते बिल द्यायचं राहिलं होतं, दुधाचं बिल.
कशाचं? अगं मग मला विचारून घ्यायचं ना.
तुम्हाला विचारून घ्यायचं ना, तुमचं लक्ष आहे घरात?
अगं लक्ष आहे का म्हणजे? असं तू मग पाकिटातून पैसे काढून घेशील का?
मग तुम्हाला कळू नाही का इथं बिल आले लोक मागत त्याच्या दिवस रोज तुम्ही त्याला म्हणता उद्या देतो उद्या देतो, पैसे असून सुद्धा तुम्ही देती नाही.
म्हण- म्हणजे याच्या आधी पण जे पैसे गायब झाले ते तूच घेतले होते.
हो मी नाही घेतले ते, मी आता घेतले, मी कबूल केलं ना घेतले म्हणून.
सांगत जायचं ना मग पैसे काढताना.
हा मग माणसाने स्वतःनेच पहिल्यांदा तयार ठेवत जायचं. आणि का हो मी म्हणते घरात किती पैसे लागतो, किराणा नाही काय नाही, पैसे कोणाकडून आणायचे?
अगं पण एकदा विचारायचं ना मला.
तुम्हाला विचारायचं, तुला तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. मी सांगायचं तुम्हाला इथं पैसे पाहिजे तिथं पैसे पाहिजे.
जाऊ दे, तुझ्याशी ना डोकं लावण्यात काहीच अर्थ नाही. असं वाटतं ना तुझ्याशी डोकं लावणे म्हणजे ना मूर्खपणा करतोय मी. जाऊ दे सोड.
हा.
अवी, काय विचार करतोयस? आणि दोन तीन दिवस झाले तू जेवत नाहीये बरोबर, काय भानगड आहे?
काही नाही आई, भूक नाही लागत मला.
अरे अशी कशी भूक नाही लागत? काय झालंय काय नेमकं? हम्म
काही नाही आई, मला असं वाटत होतं की लग्न झाल्यानंतर मी सुखी राहील. अगं लोक लग्न कशासाठी करतात? सुखी राहण्यासाठीच ना. पण हे तर उलट झालंय. जेव्हापासून लग्न केलंय ना, काही दिवस गेल्यानंतर सगळं डोक्याला ताण होऊन बसलाय. छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं, छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद.
अरे संसार म्हटलं काय हे सगळं येतं आणि या जबाबदाऱ्यांना सगळ्यांना घ्याव्याच लागतात. हा, जर सगळ्यांनी असा विचार केला का या जबाबदाऱ्या आपण घ्यायला नको होत्या, तर मग पुढची पिढी कशी तयार होणार रे?
तुझं सगळं खरं आहे आई, पण मी शेवटी नवरा आहे ना. अरे मी काय बोललो तर लगेच मला प्रत्येक गोष्टीला उलटून उत्तर देण्याची गरज असते का सांग बरं? हा
बरोबर आहे, चुकत असल, समस्या येतातच रे संसारामध्ये, पण त्या समस्यांवरनं काहीतरी मार्ग काढायचा राहतो, तोडगा काढायचा राहतो. असं त्याच्यातून पळवाट काढून पळायचं नसतं. आणि टेन्शन घेऊन कुठला मार्ग निघतो तू सांग ना. हा,
अगं हे पळवाट काढण्यासारखंच झाले. उलट मला जर एखाद्या मित्राने विचारलं ना आता, दादा लग्न करायचं काय करू, मी सांगेल बाबा सुखी आहे तू, बिना लग्नाचं राह, तसंच राह, एकटं राह, तुला स्वातंत्र्य आहे चांगलं, पण लग्न करू नको, नाहीतर माझ्यासारखे हाल होतील असं वाटायला लागलंय मला आता.
अरे कुठल्याही समस्येवर असे पळवाट काढायच्या नसतात. कुठल्याही प्रसंगाला ना तू अगदी खंबीरपणे तोंड द्यायला शिक. ते सगळं सोडून दे बरं. चल उठ, चल जेवण करून घे, चल. ऐक ना, तू मला काय सांगू नकोस बरं.
नको, भूक नाही मला.
उठ उठ, चल दोन घास खाऊन घे. सारिका, काय विचार करतेस?
अहो आई, ही लग्नाची परंपरा कुणी काढली असं?
अगं काय बोलतेस तू हे? हं?
आता मला असं वाटायला लागले की मी उगीचच लग्न केलं, नव्हतं करायला पाहिजे. म्हणजे यांच्यासोबत नाही तर मी कोणासोबत नव्हतं करायला पाहिजे. म्हणजे बघा ना, सगळाच फ्रीडम निघून जातो. घरी आईबाप सोडून यावं लागतात, बहीण भाऊ सोडून यावं लागतात. खरं तर हे लग्नच नको करायला पाहिजे होतं मी.
अगं हे तूच केलंस का? हे सगळ्यांनाच करावं लागतं. तुझ्या आईने केलं असेल, तुझ्या आजीने केलं असेल, मावशीने केलं असेल, आणि मी पण तर केलंच ना. आणि अशा जर सगळ्याच पोरी विचार करायला लागल्या का लग्नच कशाला केलं, का करायचं, नको करायला, तर मग या पुढच्या पिढ्या तयार कशा होतील ग? हं, आपण विचार करायला पाहिजे. आणि हे भांडणं कुरकुरी ह्या जर जीवनात नसल्या ना तर असं जीवन चमचमीत होत नाही. ते वरण भातासारखं चालतं. रोज रोज वरण भात खाऊन आपल्याला कंटाळा येतो की नाही? हं, तसंच संसाराचं असतं. त्याच्याबरोबर हे थोडं भांडण कुरकुरी हे म्हणजे ना असं तिखट गोड आंबट ह्या चवीसारखं असतं. आणि ते जर आलं ना तर जेवण किती चवदार होतं ना, तसंच संसार सुद्धा अगदी गोडीचा होतो बघ. असं लगेच टोकाची भूमिका घेऊन नाही चालत का मी का केलं कसं केलं. तू जे पण केलंस ना ते आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे चालतोय आपण, आणि त्याची गरज आहे ग. नाहीतर मग ते असे सगळे जण विचार करायला लागले का लग्न कशाला करायचं, असंच जीवन चालू द्यायचं, तर मग ती भारतीय संस्कृती म्हणायची कशाला आपण? हं? ठीक आहे ना, असं नको विचार करूस.
आवी, हे माझ्या लग्नाची पत्रिका मुळे तुला आणि वहिनीला यायचं दोघांना पण.
हा बोल ना रवी. अरे पण तू लग्न का बरं करतोय?
का?
अरे बाबा शहाणा असशील ना तर लग्न करू नको. आता माझंच बघ, दोन वर्ष झाले सुखाची झोप नाही मला, डोकं नुसतं भनभन करत असतं. अरे तुला आता जेवढं स्वातंत्र्य आहे ना बाबा ते सगळं निघून जाईल. कुठं ते लग्नाच्या भानगडीत पडतो. काही लग्न बिग्न करू नको. आणि ऐक, जर लग्न मोडलं जात नसेल तर सांग तू, तुला आजार आहे, घरच्यांना समजून सांगायला लाव, काहीतरी मंगळ पिंगळ आहे, पत्रिका जुळत नाही, ब्राह्मणाकडे गेलो होतो असं. पण लग्न टाळ बाबा, शहाणा असशील ना तर लग्न करू नको. जर ऐकायचं असेल तर ऐक, नाही तर हे घे आणि बघ तुझं तू काय करायचंय ते.
काय ग, माझा रुमाल कुठे आहे?
मला काय माहिती आता?
मग कोणाला माहिती?
कोणाला माहिती म्हणजे सगळ्या वस्तू तुमच्या हातात द्यायच्या का?
अगं मग कोण देणार आहे?
कोण देणार म्हणजे तुम्हाला तुमच्या हातात नाही घेता येत का?
तुला चार्जर मागितलं ते सापडत नाही, रुमाल मागितलं ते सापडत नाही, पाकिट मागितलं ते सुद्धा तुला सापडत नाही.
हा, मग तुम्ही तुमच्या डोळ्यात पहा ना, सापडा ना इकडं तिकडं. मी का मोल करेल का तुमच्या सगळ्या हातात आणून द्यायला?
मोलकरी नाही का म्हणजे? अगं हे बायकोचंच काम असतं नवऱ्याच्या सगळ्या वस्तू सांभाळायच्या, त्याला वेळच्या वेळी वस्तू द्यायच्या. नाही नाही, आता एक काम करतो मी आहे ना, त्याच्यासाठी वेगळी मोलकरीनच आणतो आता.
हा ना, तुम्ही तेच करा, खरंच घेऊन या आता.
खरंच घेऊन ये असं? एवढे दिवस तुला नव्हतं समजलं मोलकरीन, पण आता मला वाटायला लागलं तुलाच मोलकरणी सारखी वागणूक द्यायला पाहिजे होती. तूच मोलकरीन आहे आता घरातली.
मोल करेन का मी?
हा,
अच्छा, बरं झालं तुम्ही आता सांगितलं. म्हणजे एवढे दिवस जी तुम्ही वागणूक देत होते ना ती मोलकरींचीच देत होती है ना? बरं चला आता पगार द्या. एवढे दिवस मी तुमच्या घरात काम केलं ना, मग पगार देऊन टाका.
डोक्यात फरक पडल्यासारखं काहीतरी वागू नको.
माझ्या नाही डोक्यात फरक झाला, फरक तुमच्या डोक्यात झालाय.
मग अच्छा, माझ्या पडलंय ना, ठीक आहे ठीक आहे, बघून घेईल मी आता माझं माझं. मला ना तुझ्यासोबत आता राहायचंच नाहीये.
मला काय हौस नाही आली तुमच्या सोबत राहायची, मला राहायचं नाही. आणि बरं झालं तुम्ही हे बोलले, मी त्याचीच वाट पाहत होते तुम्ही कधी म्हणशाल माझ्यासोबत राहायचं नाही ते. हा
अच्छा, माझ्या ब- बोलण्याची वाट बघत होती ना तू?
हा, मी पण इटले आहो तुमच्या सोबत राहायला.
अच्छा असं आहे का? ठीक आहे, आता मी पण माझं माझं बघून घेईल. मला पण नाही राहायचं तुझ्यासोबत.
हा, मला पण काय हौस नाही आली.
ए अरे काय झालंय, का बरं एवढे भांडू राहिले तुम्ही?
काही नाही आई, तू शांत बस आता. आतापर्यंत आहे ना खूप समजावलं तू, तू समजावल्यामुळे मी सगळं सहन करत होतो, ऍडजस्ट करत होतो. आज ना उद्या सुधरल ती अशी वाट पाहत होतो, पण आता माझ्या डोक्याच्या वर पाणी गेलंय. आता मला काहीच ऐकायचं नाही.
अरे
मी माझं माझं बघून गेलाय, मला नाही ऐकायचं.
हे ऐक ना आवी, हे बाई अगं तू तरी शांततेत घे. काय चाललंय तुमचं, कशावरनं भांडताय आता तुम्ही? हा
काही नाही, मला ना त्याच्यासोबत राहायचंच नाही आता.
हे अगं काय बोलते तू? बाळा काय करतोयस?
हा, काय नाही, काम चालू आहे, बोल ना.
मला काहीतरी बोलायचं होतं तुझ्याशी,
काय बोलायचं आहे?
ऐकशील का माझं तू?
हा, तू त्या विषयावर बोलणार असेल ना तर मला काहीच बोलायचं नाही, काम करतोय मी.
अरे पण माझं एवढं ऐकून तर घे ना मी काय बोलते.
बोल ना आई, तुझं रोजच ऐकतो ना मी.
हे बघ, जास्त काही नाही सांगत, फक्त एक आईचा शेवटचा सल्ला म्हणून ऐक. उद्यापासनं दोन दिवस आहे ना, ती जर तुझ्याशी भांडायला लागली ना तर तू एकदम शांत बसून जा, तिला काहीच प्रतिउत्तर देऊ नकोस. तू एकदम शांत बसून जायचं, तिला उलट बोलायचंच नाही काहीच, एकदम शांत बस. बघ बरं काय होतं ते.
पण याच्याने काय होणार आहे आई?
अरे बघ तर करून, यातून झालं तर चांगलंच होणार आहे. तसंही तुम्ही डिवोर्स पर्यंत पोहोचलेच आहे, तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता, पण एवढा आईचा एक शेवटचा सल्ला आहे, फक्त दोन दिवस. हा, नाही तर मग तुम्ही डिवोर्स घ्यायला मोकळेच. काय म्हणतो?
आता तू म्हणते तर करून बघू, पण आता याच्यानंतर मी काय ऐकणार नाही.
हा, नको ऐकूस, मी कधीच काही बोलणार नाही तुला. हं? एवढं शेवटचं ऐक, एवढा आईचा सल्ला म्हणून ऐक.
ठीक आहे
हं?
ठीक आहे, चालेल चल.
चल कर तुझं काम, मी तुला चहा घेऊन येते.
हो घेऊन ये.
हो सारिका, काय करतेस बाळा?
हम्म. काही नाही, थोडंसं दळण करून ठेवते.
मला तुझ्याशी काही बोलायचं, तुमचं हे जे काही चाललं ना त्याच्यावर थोडंसं बोलायचं होतं, ऐकशील माझं?
आई, मला त्या विषयावर बोलायचंच नाहीये. मी खरं सांगू का तुम्हाला, मी खरंच थकले हो आता.
अगं बाई माणूस आहे आपण, बाई माणसाला ना कधी पण माघार घ्यावीच लागते. हां, ऐक माझं, मी तुला काहीतरी सल्ला देते, तेवढा फक्त सासू म्हणून नको, एक आई म्हणून ऐक. ऐकशील?
काय म्हणताय?
हे बघ, फक्त दोन दिवस, दोन दिवस आहे ना तो भांडायला लागला ना तुझ्याशी, तर तू त्याला उत्तरच देऊ नकोस, त्याच्या तोंडाला तोंडच देऊ नकोस, फक्त ऐकत राहतो काय म्हणतो ते. बघ यातून काय होतं ते.
मग काय होणार आहे तेवढं करून?
हे बघ, झालं ना तर सगळं चांगलंच होऊन जाईल, नाही तर तसे पण तुम्ही डिवोर्स तर घेणारच आहे, मग मी काहीच म्हणणार नाही तुला. पण एक आईचा सल्ला म्हणून ऐकशील? हां, एवढं शेवटचं माझं एवढं ऐक बाळा.
बरं ठीक आहे.
हां चल.
ए अगं आण ना लवकर डबा, पिशवी तर दे. आणि हा कोणता डबा आणलाय? नवीन डबा आणायला सांगितलं तर हे काहीतरी घेऊन आली. आता का तिथं अख्ख्या ऑफिसला मला जेवू घालायचंय काय? एक काम सांगितलं ते पण धड जमत नाही तुम्हाला. फक्त काम करायचे म्हणून करता, जीवावर आल्यासारखे. सरक बाजूला, घरातच राहते ना, तुला काय करायचंय नटून? ही भांडली का बरं नाही माझ्याशी आज? उलटून पण उत्तर दिलं नाही.
चालले मी फॅन घेऊन, तसं पण माझ्या वडिलांनीच घेतलेलं आहे. आणि आता परत मागं येऊ नका फॅन दे म्हणून. हा माणूस भांडला का नाही माझ्यासोबत? असं तर त्याला भांडत बसतो. हे घ्या तुमचे कपडे, इस्त्री करायला तर जाळून टाका, मला काही घेणं देणं नाहीये. आणि काय मी तुमच्या कपड्याची इस्त्री करायला सगळं काम करायला मी का मोल करेन नाही तुमची.
तुझ्यासाठी आज एक सरप्राईज आहे, ते तुला दाखवतो ना,
काय सरप्राईज आहे? गाडी?
मग आपल्यासाठीच. बस ना जरा वेळ, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे.
बोला ना.
आता तू पहिल्यासारखं भांडत नाही माझ्यासोबत.
तुम्ही तरी कुठं भांडताय माझ्याशी?
अगं आईने मला सांगितलं होतं की आपलं भांडण चालू असताना तू किती बोलली ना तरी दोन दिवस शांत बसायचं, शांतपणे ऐकून घ्यायचं सगळं.
हो काय सांगताय? हो आईने पण मला हेच सांगितलं होतं की ते कितीही भांडले ना तुझ्याशी तर तू शांतपणे ऐकून घे.
अच्छा, म्हणजे तुला पण आईने तेच सांगितलं होतं.
हा
अगं बघ ना मग, किती छोटीशी गोष्ट होती, पण आपण त्या गोष्टीचा कधी विचारच केला नाही आणि त्याच्यामुळं आपला शब्दाने शब्द वाढत गेला, वाद वाढत गेला आणि आपण डिवोर्सपर्यंत जाऊन पोहोचलो. खरंच आपण या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे होती.
हो ना.
पण या सगळ्यामध्ये ना आपल्या आईमुळेच आपलं सगळं व्यवस्थित झालंय. चल आपण आईला भेटलं पाहिजे. आई, जगामध्ये आईला सर्वश्रेष्ठ का म्हणतं ना, आज कळालं मला.
आई खरंच ग्रेट असते, कारण ती आई कोणाची असो, मुलाची असो की सुनेची असो. आज छोट्या छोट्या गोष्टीवरून वाढणारा वाद आमचा डिवोर्स पर्यंत पोहोचला होता, पण तू दिलेल्या एखाद्या छोट्याशा मंत्राने म्हण किंवा एका छोट्या गोष्टीमुळे आमचा डिवोर्स वाचला आणि आम्ही सुखाने संसार करू शकलो. खरंच आई, तू खरंच ग्रेट आहे.
आणि आई, तुम्ही खरंच माझ्या सासू नाही तर खरंच आई आहे. जसं मी माहेरची आई सोडली ना, तसं मला सासरी दुसरीच आई भेटली बघा. आणि मी तर म्हणते सगळ्या मुलींना ना तुमच्यासारखीच सासू भेटो, जे मुलाचा आणि सुनेचा संसार टिकून ठेवेल.
तुम्हा दोघांना हे समजलं ना, याच्यातच सगळं मला पावलं. खरं तर हा आईचा कानमंत्र आहे ना, हा तुमच्या वयातल्या सगळ्या जोडप्यांना समजला पाहिजे आणि त्यांनी तो अंमलात आणला पाहिजे. प्रत्येकाला काय वाटतं माहिती आहे का, की समोरच्याने आपल्याला समजून घेतलं पाहिजे, पण कधीतरी आपण पण समोरच्याला समजून घेतलं पाहिजे. आणि आत्ताची मुलं काय करतात माहिती आहे का, स्वतःच्या युगोसाठी ना अगदी चांगला चाललेला संसार, चांगलं नातं क्षणात सोडून द्यायला तयार होतात, क्षणात तोडून टाकतात. आणि हे असं नको व्हायला रे. आमच्या काळात असं कधी होत नव्हतं, कारण आमची पिढी आहे ना खूप एकमेकासाठी म्हणजे समंजसपणे वागायची, समोरच्याला समजून घ्यायची आणि काही गोष्टीत माघार घ्यायला पण तयार असायची. त्यामुळे ते नातं खूप टिकायचे, कधीच तुमच्यासारखे असे डिवोर्स होत नव्हते. तर मला असं वाटतं ना की हल्लीच्या पिढीने सुद्धा मागच्या पिढीचे काही विचार तरी घेतलेच पाहिजे, कारण ते खूप मोलाचे होते. आणि हा आईचा कानमंत्र तुमच्या वयाच्या सगळ्या जोडप्यांनी अंमलात आणायला पाहिजे. खरंच खूप चांगलं होईल सगळ्यांचं. आणि खरं तर संसार कसा असतो माहितीये का, सुईच्या टोकासारखा असतो नाहीतर मुसळासारखा असतो. मग आपण ठरवायचं असतो की तो आपण कसा करायचा, सुईच्या टोकासारखा की मुसळासारखा. हं? एक गोष्ट लक्षात ठेवा का प्रत्येक वेळी भांडण झालं तर आपण युगो धरायचा की नातं जपायचं. हं? आणि तुम्हाला जर नातं जपायचं असेल तर युगोला बाजूला करा, नक्कीच तुमचा संसार अगदी सुरळीत आणि सुखाचा पार पडेल. हं? आणि तुम्ही दोघं जण एकत्र आले ना, सगळं पावलं मला, खूप आनंद वाटला. असे सुखी राहा, आनंदी राहा आणि याच्या पुढे आईचा सल्ला नेहमी लक्षात ठेवा.
हो आई.
हं?